महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजनेचा अगोदर जो व्हिडिओ बनवला होता त्याच्यावर खूप चांगला रिस्पॉन्स आलेला आहे आणि खूप साऱ्या कमेंटसुद्धा आलेल्या आहेत. आणि त्या कमेंट्समध्ये शक्यतो एक कमेंट खूप महत्त्वाची होती की त्याच्यामध्ये बरेचसे जणांचे फॉर्म सबमिट होत नाही आहेत, त्यांना कुठेतरी अडचण येते, त्यांचा फॉर्म सबमिट होत नाही आहे, काय प्रॉब्लेम येतोय त्यांना समजत नाही आहे. तर मित्रांनो, तुमचा जर फॉर्म सबमिट होत नसेल, तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा फॉर्म भरताना अडचण येत असेल तर त्याची इत्यंभूत माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आणि शेवटी फॉर्म सबमिट न होण्याचं कारणसुद्धा मी मित्रांनो तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. मुख्यमंत्री माझी लाडली बहिणीचा ऑनलाईन फॉर्म आहे, तुम्ही फक्त 5 मिनिटाच्या आत हा फॉर्म भरू शकताय. तर हा तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे मित्रांनो. सुरुवातीला इथे संपूर्ण महिलेचे नाव, मित्रांनो इथे आधार कार्डप्रमाणे ज्या महिलेचा आपण फॉर्म भरतोय त्या महिलेचं नाव आपल्याला पूर्ण इथे टाकायचं आहे. जसं की इथे मी एका महिलेचा फॉर्म भरलेला आहे, इथे टाकला आहे. त्यानंतर तिचे जर लग्न झालेलं असेल तर पतीचे नाव, लग्न अविवाहित असेल तर आपल्या वडिलांचं नाव. तर मित्रांनो इथे वडिलांचं नाव किंवा लग्न झाले असेल तर पतीचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर महिलेची जर विवाहित असेल तर लग्नापूर्वीचे नाव इथे तुम्हाला टाकायचं आहे. आणि जन्मतारीख मित्रांनो, इथे जन्मतारीख तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचं वर्ष, मंथ आणि डेट इथे सिलेक्ट करायची आहे. तुमचा अर्जदाराचा पत्ता आधार कार्डप्रमाणे जे आहे तो इथे टाकायचा आहे. जसं की इथे राहणार, त्यानंतर तुमचं पूर्ण पोस्टल ॲड्रेस जो आहे तो इथे टाकायचा आहे जे तुमच्या आधार कार्डवर आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा इथे सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचा इथे तालुका सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचं गाव सिलेक्ट करायचं आहे. आपण बघू शकता तुम्ही हे सर्व सिलेक्ट केल्यानंतर तुमचा पिनकोड वगैरे टाकायचा आहे. त्यानंतर त्या महिलेचा मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे आणि आधार कार्ड क्रमांक इथे टाकायचा आहे. मित्रांनो अशा पद्धतीनेच तुम्हाला पूर्ण माहिती भरायची आहे. त्यानंतर इथे पुन्हा क्वेश्चन्स आहे, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहेत का? तर मित्रांनो तुम्ही जर लाभ घेत असाल तर इथे तुम्हाला होय करायचं आहे, नसेल घेत नसाल तर तुम्हाला इथे नाही करायचं आहे. तर मित्रांनो त्यानंतर हे विभागनिहाय योजना इथे तुम्हाला काही सिलेक्ट करायचं नाही आहे. त्याच्यानंतर लाभार्थी योजना इथे सुद्धा तुम्हाला काही सिलेक्ट करायचं नाही, ॲज it is ते राहणार आहे. त्यानंतर इथे तुम्ही विवाहित आहात, अविवाहित आहात का विधवा आहात, इथे तुम्हाला ते ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो का तुमचा जन्म परराज्यात झालेला आहे की तुमचा जन्म महाराष्ट्रात झालेला आहे. तर जर तुमचा परराज्यात झालेला असेल तर तुम्हाला इथे होय करायचं आहे आणि जर तुम्ही महाराष्ट्रातच तुमचा जन्म झालेला असेल तर इथे तुम्हाला नाही करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथे बघू शकता अर्जदार खात्याचे असलेल्या बँकेचा तपशील आपल्याला इथे द्यायचा आहे. जसं की बँकेचे नाव, त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव, त्यानंतर बँक खाते क्रमांक, अशा पद्धतीने तुम्हाला IFSC code वगैरे टाकून इथे तुमचं जर आधार कार्ड तुमच्या बँकेला कनेक्ट असेल तर इथे होय करायचं आहे मित्रांनो. कनेक्ट नसेल तर तुम्हाला बँकेमध्ये जाऊन कनेक्ट करून घ्यायचं आहे. मित्रांनो, एवढी माहिती भरल्यानंतर आता आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायला येतील. तर मित्रांनो, आपण बघू शकतो खालीलप्रमाणे सर्व कागदपत्रे अपलोड करण्यात यावी, इथे हा मेसेज आहे. त्यानंतर पहिला तर आपल्याला आधार कार्ड इथे सबमिट करायचा आहे आणि आधार कार्डचा पुढचा आणि मागचा फोटो तुम्हाला एकच पेजवर घ्यायचा आहे मित्रांनो. फोटो काढल्यानंतर त्याला मर्ज करा. इथे तुम्हाला ते आधार कार्ड अपलोड करायचं आहे. डोमासिल कॅन्सलच करण्यात आलेला आहे मित्रांनो. इथे तुम्हाला जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, अदरवाईज तुमचं केशरी किंवा पिवळा रेशनिंग कार्ड किंवा मतदानाचा कार्ड तुम्हाला इथे सबमिट करायचा आहे मित्रांनो. शक्यतो मतदानाचा कार्ड सर्वांकडेच असतो, तर इथे मतदान कार्ड तुम्ही इथे सबमिट करा मित्रांनो. आणि उत्पन्नाच्या दाखल्याऐवजी तुम्हाला पिवळे किंवा केशरी रेशनिंग कार्ड इथे अपलोड करायचं आहे, जसं ह्या पद्धतीने केलेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता अर्जदाराचे हमीपत्र. मित्रांनो, तुम्हाला जिथेही झेरॉक्स मशीन असेल तिथे 2 रुपयावर तुम्हाला ते अर्जदाराचे हमीपत्र भेटून जाईल. तिथे तुम्हाला तुमचं नाव आणि इथे हे सर्व हमीपत्रावर टिक करायचे आहे मित्रांनो. जे जे क्वेश्चन विचारलेत ते तुम्हाला सर्वांवर टिक करायची आहे आणि खाली डेट साईन करायची आहे मित्रांनो आणि नाव टाकायचं आहे आणि हमीपत्र इथे सबमिट करायचं आहे. मित्रांनो, इथे बघू शकता महिलेचा इथे आपल्याला लाईव्ह फोटो घ्यायचा आहे. कॅमेरा तुमचा ऑन होऊन तिथे तुम्हाला लाईव्ह फोटो घ्यायचा आहे मित्रांनो आणि हा फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण बघू शकता की इथे पूर्ण फॉर्म भरल्यानंतर येणार तर तुमच्यासमोर पूर्ण भरलेली माहितीचं कन्फर्म करण्यासाठी येणार आहे मित्रांनो. तर इथे बघू शकता आपण अर्जदाराचा तपशील आपल्याला बघायला भेटेल, जसं का नाव, पतीचे नाव, जन्मदिनांक आणि वय आणि मित्रांनो खाली अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती. तर अशा पद्धतीने पूर्ण तुम्हाला स्वतःचं नाव, जन्मतारीख, त्याच्यानंतर आपल्या वडिलांचं किंवा पतीचं नाव आणि आपले पूर्ण बँकेचं डिटेल्स इथे चेक करून घ्यायची मित्रांनो. आणि त्याच्यानंतर फॉर्म सबमिट करा बटनावर क्लिक करायचं आहे. जसंही मित्रांनो इथे तुम्ही सबमिट कराल तर तुम्ही बघू शकता इथे तुम्ही जेवढे पण डॉक्युमेंट्स केलेले आहे हे तुम्हाला सुद्धा इथे दिसणार आहे. आणि हे सर्व बघितल्यानंतर तुम्हाला फॉर्म सबमिटवर क्लिक करायचं आहे. जसंही तुम्ही फॉर्म सबमिटवर क्लिक करणार मित्रांनो तर तुम्हाला इथे 4 अंकाचा एक OTP येईल तुमच्या मोबाईल नंबरवर, जो मोबाईल नंबर तुम्ही आता टाकलेला आहे. तर इथे मोबाईल नंबरवर तुम्ही OTP आल्यानंतर इथे व्हेरीफाय करायचं आहे मित्रांनो. आणि जसंही व्हेरीफाय कराल मित्रांनो तुमचा अर्ज सबमिट होऊन जाणार आहे. आणि इथेच तुम्हाला पुन्हा होम पेजवर आल्यानंतर नारी शक्ती दूतचं ऑप्शनवर क्लिक करून त्याच्या बाजूला योजना आणि यापूर्वी केलेल्या अर्जावर क्लिक केलं तर तुम्हाला इथे एक कोड आलेला असेल, NSYS एक कोड असेल, तिथे तुम्हाला तुमचं स्वतःचं पूर्ण डिटेल्स, फॉर्म वगैरे तुम्ही कधी सबमिट केला हे डिटेल्स भेटणार आहे आणि इथे तुमचं स्टेटस दिसणार आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे. अवघ्या 5 मिनिटांमध्ये हा फॉर्म तुमचा सबमिट होणार आहे. आणि ज्यांचे ज्यांचे फॉर्म सबमिट होत नव्हते मित्रांनो तर त्यांना मी सांगू इच्छितो, साईट कदाचित जाम असते त्याच्यामुळे फॉर्म आपले सबमिट होत नाहीत. तर शक्यतो तुम्ही रात्री 9, 9:30 नंतर फॉर्म सबमिट कराल तर तुमचं लगेचच फॉर्म सबमिट होऊन जाणार आहे मित्रांनो. कधी कधी सर्व्हर डाऊन असल्यामुळं फॉर्म सबमिट होत नाही आहे, त्याच्यामुळं फॉर्म भरणं बंद झालं आहे का असं काही नाही आहे. नेटवर्कच्या इश्यूमुळे किंवा तिकडे सर्व्हरवर लोड आल्यामुळे तो आपला फॉर्म सबमिट होत नाही आहे, तर शक्यतो 9 नंतर आपल्याला फॉर्म हा सबमिट करायचा आहे. तर चला मित्रांनो, आशा आहे हा व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जेवढी माहिती दिलेली आहे तीच पुरेशी आहे. जर तुम्हाला काही अडचण असल्यास तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला विचारू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.